नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला जनतेच्या ताब्यात द्यायला हवं होतं, खासदार उदयनराजे भोसले. लाडक्या बहिणींच्या खात्यात रविवारी जमा होणार तिसरा हप्ता, बहिणींमध्ये उत्सुकता. जलसंधारणच्या अभियंत्याकडून ST बसमध्ये युवतीची छेडछाड, satara ते उंब्रज मार्गावरील बसमध्ये घडला प्रकार, युवतीची satara शहर पोलीस ठाण्यात तक्रार. जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पुष्प पठाराच्या पर्यटकांची बनावट वेबसाईटद्वारे लूट, पुण्याच्या 13 जणांच्या ग्रुपची फसवणूक, सावधगिरी बाळगण्याचं satara one विभागाचं आवाहन. कुसूरमधील तो खून उधारीच्या पैशांमुळं कराड तालुका पोलिसांकडून हत्येचा उलगडा, संशयिताला 5 दिवसांची पोलीस कोठडी. साताऱ्यात ओबीसी संघटनेचं उपोषण, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्या समर्थनार्थ उपोषण. संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या बदलापूरमधील खाजगी शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला गोळ्या घालून ठार मारण्यापेक्षा जनतेच्या ताब्यात द्यायला हवं होतं, जनतेनं योग्य तो निर्णय घेतला असता, असं वक्तव्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केलं आहे.
आज ही जी बदलापूरमध्ये जी घडली त्याच्या अगोदर पण भरपूर घटना घडल्या. काय झालं त्याचं? म्हणजे मला आश्चर्य वाटतं की लोकांना समजत कसं नाही की हेच जर आपल्या कुटुंबातल्या कोणाबरोबर घडलं असतं तर आपली म्हणजे त्या व्यक्तीची रिॲक्शन काय असते. तरी देखील वकील पत्र अशा लोकांचं स्वीकारलं जातं. त्यातून त्यांचं ते कसे त्यांना निर्दोष करण्याचं सिद्ध केलं जातं. जर न्याय जर मिळत नसेल तर लोक तरी काय करणार? मला माहीत नाही. मी तर आता खऱ्या अर्थाने तुमचं टेलिव्हिजन किंवा बातम्या बघणं सोडून दिलं. काय करायचं मला सांग? कुठं जायचं लोकांनी? कुठं मागायचा न्याय? कोणाकडे मागायचा? ज्या लोकांना मग कुठल्याही पक्षातले असतील, जे कोण त्यांचे लोकप्रतिनिधी असतील त्या त्या विभागातले, तर त्यांनीच त्यांच्याकडे जाणार नाही किंवा न्यायदेवतेकडे जाणार नाही किंवा पोलीस प्रशासन किंवा जिल्हा प्रशासनकडे जाणार नाही, तर कोणाकडे न्याय मागायचा?
आणि हे असं घडत जाणार. त्याचं कारण सांगतो, कारण की धाक जो म्हणतो ना तो आता राहिलेला नाही, शिल्लक राहिला. प्रत्येकजण जोपर्यंत स्वतःच्या म्हणजे कोणाच्यावर असं प्रकार होऊ नये अशी मी माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज देव आहेत की त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. कोणावर कोणीही असू दे, असे घडतात. त्या काळात ज्या पद्धतीने महाराजांनी त्यांनी न्यायव्यवस्था केली त्या प्रकारची न्यायव्यवस्था झाली पाहिजे. किंबहुना एखादा संपूर्ण न्याय ह्याच्यात म्हणजे तुमच्या कायद्यात बदल करा, काय होणार आहे? एखाद्याने रेप केला किंवा असं केलं, काही करू नका, कशाचाही विचार करायचा नाही, सरळ लोकांसमोर त्याला जाहीर फाशी देऊन टाका, या लोकांच्या ताब्यात द्या. कारण की ह्याच्याशिवाय तुम्हाला सांगतो ना, आज समाज हा स्वतःला असुरक्षित समजतो. आता काय तो कसब बिसब कोण तो मला सांगा ना, एवढ्या लोकांना, निष्पाप लोकांना मारलं तर त्याच्यावरती करोडो रुपये खर्च झाले. ते हे जर संपूर्ण जर दुसऱ्या देशात असतं तर ते त्या देशातल्या लोकांनी एक क्षणभर विचार न करता त्याला गोळ्या घालून मारून टाकलं असतं. हा फरक आहे ना. मी कम्पेअर करत नाही, आपला देश काय म्हणजे शक्तिशाली नाही अशातला भाग नाही, पण आज ज्यांचे ज्यांचे संपूर्ण एखाद्याने अन्याय केला त्याची जर पोच जास्त असेल तर परस्पर मग सगळे संपूर्ण त्या त्या परिस्थितीत त्यांचं ऐकलं जातं आणि त्यांच्यावरती अन्याय होतो, त्यांचं काहीच ऐकलं जात नाही. म्हणजे कुठलीही बाब असेल, किरकोळ बाब असू दे, म्हणजे एखादं तुमचं हे व्यवहार असेल किंवा तुमचं जमिनीचं काय असेल त्याच्यावर सगळ्या बाबतीत त्या प्रत्येकाने जर विचार केला नाही तर अवघड आहे. लोक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीला जर विश्वास उडाला तर कोणी विचार करणार नाही. आणि ती वेळ मला वाटतं जर जर आत्ता सुधारणा केली नाही तर ती वेळ याला काय फारसा म्हणजे काळ वाट बघावी लागणार नाही. जर तू पण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे, विरोधक असेल, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असते तर काय केलं असतं? बोलले असते का?
मग त्या ज्यांच्या कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरे जायला लागतं, प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं. या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे फार त्यांना तुडून मारलं पाहिजे.
महिलांना दर महिन्याला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे 1,500 रुपये मिळावेत यासाठी maharashtra सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी राज्यभरातील कोट्यवधी महिलांनी अर्ज भरले आहेत. आतापर्यंत 2 लाखांहून अधिक महिलांना या योजनेतील सन्मान निधी मिळाला आहे. या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचं वितरण येत्या 29 सप्टेंबर रोजी म्हणजेच रविवारी केलं जाणार आहे. महिला आणि बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठीचा अर्ज महिला आणि बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची माहिती दिली. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज अद्याप भरलेला नाही त्या महिला अजूनही या योजनेसाठी अर्ज करून योजनेचा लाभ घेऊ शकतात. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्यानुसार 15 ऑगस्ट पर्यंत महिलांना अर्ज भरण्याची परवानगी देण्यात आली होती. मात्र विविध तांत्रिक आणि कागदपत्रांमधील अडचणींमुळे ही मुदत 31 ऑगस्ट पर्यंत देण्यात आली होती. परंतु 31 ऑगस्ट पर्यंत देखील अनेक महिलांना अर्ज भरता आले नाहीत. त्यामुळे ही मुदत आता 30 सप्टेंबर पर्यंत वाढवण्यात आली आहे. satara ते उंब्रजला जाणाऱ्या ST बसमध्ये जलसंधारण अभियंत्याने एका 21 वर्षीय युवती satara ते उंब्रजला जाणाऱ्या ST बसमध्ये जलसंधारण अभियंत्याने एका 21 वर्षीय युवतीची छेड काढत तिला स्पर्श करू लागला. याला विरोध करत युवतीनं थेट शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल झाली. यावेळी तिच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी दिली. साताऱ्यातील एका महाविद्यालयात शिक्षण घेत असलेली युवती आपल्या घरी जाण्यासाठी satara ते उंब्रज या ST बसमध्ये बसली होती. काही वेळानं जलसंधारण अभियंताही बसमध्ये चढला आणि युवतीच्या शेजारी बसला.
काही वेळाने त्यानं युवतीच्या पायाला स्पर्श करण्यास सुरुवात केली. काही वेळानं त्यानं युवतीच्या पायाला पायानं स्पर्श करण्यास सुरुवात केली. याला युवतीनं विरोध करत नीट बसा असं सांगितलं, परंतु त्यानं पुन्हा तिच्या अंगाला स्पर्श करायला सुरुवात केली. यामुळे युवती घाबरली. तिनं बस सुरू होण्या अगोदरच वाहकांना आवाज देत अभियंता स्पर्श करत असल्याचं सांगितलं. हे ऐकून बसमध्ये गोंधळ उडाला. इतर प्रवाशांनी तिला धीर देत पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास सांगितले. तिनं घडलेला प्रकार पोलीस निरीक्षक मस्के यांना सांगितला. त्यानंतर तिच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. जागतिक वारसा स्थळ म्हणून गौरवलेल्या कास पठाराला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी आता सावधगिरी बाळगावी लागणार आहे. कासच्या नावाची दुसरी एक बनावट वेबसाईट तयार करण्यात आल्याचं समोर आलं असून यातून पर्यटकांची दिशाभूल करून आर्थिक लुबाडणूक सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. पुण्याच्या 13 पर्यटकांची अशी फसवणूक झाली आहे.
जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पुष्प पठाराच्या पर्यटकांची बनावट वेबसाईटद्वारे लूट. पुण्याच्या 13 जणांच्या ग्रुपची फसवणूक. सावधगिरी बाळगण्याचे Satara वन विभागाचे आवाहन. जागतिक वारसा स्थळ म्हणून गौरवलेल्या कास पठाराला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी आता सावधगिरी बाळगावी लागणार आहे. कासच्या नावाची दुसरी एक बनावट वेबसाईट तयार करण्यात आल्याचे समोर आले असून यातून पर्यटकांची दिशाभूल करून आर्थिक लुबाडणूक सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. पुण्याच्या 13 पर्यटकांची अशी फसवणूक झालेली आहे. कासवरील फुलांचा हंगाम ऐन बहरात आलेला आहे. या पठाराला देशभरातील विविध पर्यटक मोठ्या संख्येने भेट देऊ लागलेले आहेत. त्यासाठी ऑनलाईन बुकिंगचीही सोय करण्यात आलेली आहे. मात्र याचाच गैरफायदा घेऊन पर्यटकांची लूट केल्याचा प्रकार सुरू आहे. पुण्यातील 13 पर्यटकांच्या ग्रुपने कास पुष्प पठारावरील फुले पाहायला येण्यासाठी रविवारी 22 रोजी ऑनलाईन बुकिंग केले होते. मात्र त्यांनी बुकिंग केलेली ही वेबसाईट अधिकृत कास पुष्प पठाराची वेबसाईट नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कास गावातील ज्यांनी चुकीची वेबसाईट तयार करून पर्यटकांची लूट सुरू केली आहे, अशा समाजकंटकांवर Satara वन विभाग आणि कास पठार कार्यकारी समिती यांच्या वतीने लवकरच कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचेही कास पठार कार्यकारी समितीने स्पष्ट केले.
दुकानात केलेल्या 20,000च्या उधारीवरून झालेल्या वादात दुकानदाराचा शांत डोक्यानं निर्घृण खून झाल्याचं प्रकरण कराड पोलिसांनी उघड केलं आहे. कराड तालुक्यातील कुसूर इथं झालेल्या खुनाचा अखेर आठवड्यानंतर उलगडा करण्यात पोलिसांना यश आलं असून संशयिताला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
कराड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने सलगपणे तपास करत अत्यंत गुंतागुंतीच्या खून प्रकरणाचा उलगडा केला. दिलीप लक्ष्मण कराळे असे संशयिताचे नाव आहे. शिवाजी लक्ष्मण सावंत वय 52 असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. कुसूर येथील शिवाजी सावंत यांचे पशुखाद्याचे दुकान होते. दिलीप हा दुकानातून लागेल ते साहित्य वारंवार नेत होता. त्यामुळे या दुकानात त्याची 20,000 रुपये उधारी होती. उधारी द्यावी यासाठी शिवाजी सावंत याने दिलीप कराळे याच्याकडे वारंवार तगादा लावला होता. शिवाय सावंत याने दिलीप कराळे याच्या पत्नीच्या संदर्भात चुकीचे शब्द वापरले. यामुळे संशयित शिवाजी सावंत याच्यावर चिडून होता. त्यांनी सावंतला संपवण्याचा कट रचला. दरम्यान सावंत हा 2 सप्टेंबरला बेपत्ता झाला. 5 सप्टेंबरला त्याचा मृतदेह सापडला. त्यावेळी त्याच्या अंगावर हत्याराने वार केल्याचे व्रण होते. संशयास्पद स्थितीमध्ये मृतदेह आढळल्याने पोलिसांनी घातपाताची शक्यता व्यक्त करत तपासाला सुरुवात केली होती. तपासादरम्यान दिलीप कराळे याच्यावरही पोलिसांना संशय आला. मात्र त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी गुन्हे शाखेने त्याचा बनाव ओळखून त्याला पोलीस ठाण्यात आणले. त्याच्याकडे कसून तपास केला. त्यावेळी त्याने गुन्ह्याची कबुली दिली.
ओबीसी समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि समाजातील विविध उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी satara जिल्हा ओबीसी संघटनेनं कालपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. वडीगोंद्री आणि आंतरवाली सराटी इथं सुरू केलेल्या लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ओबीसी संघटनेनं satara जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. सगळे सोयरे आदेशाला विरोध नसून 57 लाख नवीन कुणबी नोंदी रद्द कराव्यात अशी मागणी यावेळी उपोषणकर्त्यांनी केली आहे.